नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त अकोल्यात शिवसेनेने काढली श्रीराम शोभायात्रा. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीने तसेच शिवसेनेचे उपनेता तथा अकोला जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमदार गोपीकिशनजी बाजोरिया साहेबांच्या पुढाकाराने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता व हनुमानाची वेशभूषा परिधान केलेल्या बालकांनी अकोलेकरांचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या गजरात नाचत श्रीराम मंदिर स्थापनेचा उत्साह व आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. अकोला जिल्ह्यातील शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन जय श्रीरामाच्या जयघोषात करत भक्तिमय वातावरणात अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद साजरा केला. यावेळी शोभायात्रेचे ठिकठिकाणी परिसरातील नागरिकांनी स्वागत करून मनोभावे पूजा अर्चना केली. सदर शोभायात्रा सहकार नगर येथील श्री लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी पोहोचल्यावर महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाआरती झाल्यावर मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांनी पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम मंदिर निर्माण झाले, परंतु मंदिराकरिता हजारो कारसेवकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यानंतर हा सुवर्णक्षण आपल्यास अनुभवास मिळत असून आपण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. यानंतर महाप्रसाद वितरण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन आमदार गोपीकिशन बाजोरिया, आमदार विप्लव भैया बाजोरिया, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख उषाताई विरक, शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन भाऊ नवले, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, मोंटू अग्रवाल, उमाताई शर्मा, राजू चव्हाण, हिरामण कुमरे, विकी सिंग बावरी, अतुल येणे, चेतन थामेत, अश्विन बाजोरिया, दीपक नावकार, सुनील बाजोरिया, दीप बाजोरिया, सुनील उगले, अजय बोदडे आदी यावेळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.